इकडे घाई गडबडीमध्ये ट्रेन पकडताना ट्रेन खाली जाणाऱ्या दोन प्रवाशांचे प्राण आरपीएफच्या दोन जवानांनी वाचवले. रविवारी घडलेला प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. मध्य रेल्वेच्या कुर्ला स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर सात वर ट्रेनमध्ये एक महिला आणि तिची मुलगी चढत होती. यावेळी गाडी सुरू झाली आणि त्यात ती मुलगी गाडी खाली गाडी पडली गाडीतनं पडली. इतक्यात आरपीएफच्या प्रमोद गीते यांनी प्रसंगावधान दाखवलं आणि मुलीला ट्रेन खाली जात असताना बाहेर ओढलं, तर तिच्या आईचे प्राणही कर्तव्यावर असलेल्या विकास पाटील यांनी वाचवले. विकास पाटील आणि प्रमोद गीते यांच्या सतर्कतेमुळे आता मोठा अनर्थ टळलाय. अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. अक्षय, या घटनेसंदर्भात काय ताजी माहिती मिळते?
ही घटना एक ते दोन दिवसापूर्वीची आहे, अठरा तारखेची आहे. तरी देखील अतिशय महत्वाची घटना आहे, कारण की ह्या ज्या दोन मायलेकी होत्या त्या घाईघाईमध्ये ट्रेन पकडत होत्या आणि हे करणं अतिशय चुकीचं असतं, आपल्याला माहिती आहे की यावेळी अनेकांचे प्राण गेले, तरी देखील त्या मायलेकी तरी प्रयत्न करत होत्या आणि त्याचवेळी दोन आरपीएफ जवान त्याच्या बाजूला ड्युटीवरून जात होते आणि ते ते घडत असताना ते आयते समोर उभे असले, आयते समोर उभे होते आणि त्याचवेळी त्यांनी या दोन मायलेकींना ताबडतोब खेचलं, म्हणून या मायलेकींचे प्राण वाचलेले आहेत, नाहीतर खूप मोठा अनर्थ झाला असता.
बर बर
जर हे जे दोन आरपीएफ जवान आहेत त्यांनी त्या क्षणी जी काही तत्परता दाखवली त्याच्यामुळेच आज या दोन मायलेकींचे प्राण वाचले आहेत. आणि खरं म्हणजे ही सगळी घटना सीसीटीव्हीमुळे कैद झाल्यामुळे आता इतर जे बाकीचे लोक हे घाईघाईमध्ये जे ट्रेन पकडतात त्यांना हा हा खूप मोठा संदेश आहे की त्यांनी अशा प्रकारे ट्रेन पकडू नये, कारण की प्रत्येक वेळी असे कोण ना कोण वाचवणारे त्या ठिकाणी असतीलच असं आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे नक्कीच त्या मायलेकींचं उदाहरण हे सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे.
खरंय
अश्विन.
खरं अक्षय, तू म्हणालास ते काळजी घ्यायला हवी प्रवास करताना. धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.